यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे रे, बेसावध झालात, खिशाला पडली चाट.
नाही नाही, माझा ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर आहे बँकमध्ये रजिस्टर्ड.
तर
मग डिजिटल पेमेंटमध्ये धोका झाला कधी तर अलर्ट्स मिळतील ताबडतोब.
पण पैसे तर गेले.
नाही नाही नाही, पैसे नाही गेले. केली नाहीत जर बेपर्वाई तर नाही करावी लागत भरपाई. आणि ऐका, वेळच्या वेळी जर तक्रार केलीत तर मिळेल तुम्हाला रिफंड निश्चित. आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणी सीबीआयनं मुंबईतल्या एका विशेष न्यायालयात क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. यानुसार सुशांत सिंग राजपूत यांना आत्महत्याच केली असून या प्रकरणी कोणत्याही व्यक्तीनं त्याला प्रवृत्त केल्याचे पुरावे सापडले नाहीत. या प्रकरणातील मुख्य संशयित रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबाला सीबीआयनं क्लीन चिट दिली आहे. तब्बल 4 वर्ष आणि 4 महिन्यांच्या तपासानंतर हा अहवाल दाखल करण्यात आला आहे. सुशांत सिंग राजपूत प्रकरणी आप्तस्वकीयांना वाचवण्यासाठी महाविकास आघाडी सरकारनं जाणीवपूर्वक पुरावे नष्ट केल्यावर हे प्रकरण सीबीआयला दिल्याचा आरोप भाजपा नेते राम कदम यांनी केला आहे. पुरावा नष्ट होण्याआधी हे प्रकरण सीबीआयला सोपवलं असतं तर सुशांत सिंग यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला असता, असं ते म्हणाले. दिशा सालियन प्रकरणीही त्यांनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारवर टीका केली.
जब आप सारे सबूत मिटाओगे, रिया चक्रवर्ती के साथ प्रवक्ता बन के तुम्हारे नेता खड़े होंगे, इन सारे बिंदुओं का क्या अर्थ है? क्या कारण है कि आज दिशा सालियन के पिता को लगता है कि उनकी बेटी को न्याय नहीं मिला? इन सारे मामलों के पीछे उद्धव ठाकरे सरकार और उनके करीबी लोगों को बचाने का उनका दुस्साहस, यह मूल कारण है. अगर सही समय पर केस उद्धव ठाकरे जी ने सीबीआई को सौंपा होता तो आज सुशांत के परिवार को जरूर न्याय मिलता.
भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या वृद्धिदरात गेल्या 10 वर्षात 105% म्हणजेच जवळपास दुपटीनं वाढ झाली आहे, असं जागतिक नाणेनिधीनं म्हटलं आहे. 2015मध्ये 2.1 ट्रिलियन.